नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे. तसेच आता पुढील महिन्यापासून वाढीव महा महागाई भत्ता, वाढीव घरभाडे भत्ता लागू केले जाण्याची मोठी अपडेट समोर येत आहे. नवीन पेन्शन योजना केंद्र सरकारने लागू केलेली युनिफाईड पेन्शन योजनाबाबत केंद्र सरकारकडून निर्णय घेण्यात आला आहे. सदर योजना राज्य कर्मचाऱ्यांना जशा तसे लागू करण्याबाबत मोठा निर्णय राज्य शासनाकडून घेण्यात आलेला आहे. या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजनेपेक्षा अधिक लाभ मिळणार असल्याचा दावा सरकारकडून करण्यात आलेला आहे. वाढीव महागाई भत्ता केंद्रीय कामगार विभागाकडून माहे जूनपर्यंतचे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांक जाहीर करण्यात आले आहे. तसेच दरवर्षी केंद्र सरकारकडून डी ए वाढीबाबतचा अधिकृत निर्णय माहे सप्टेंबर महिन्यात घेतला जातो. यामुळे माहे सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यातपर्यंत वाढीव डी एचा निर्णय घेण्यात येईल. पुढील महिन्यापासून प्रत्यक्ष लागू करण्यात येईल. म्हणजेच महागाई भत्ता दर पन्नास टक्केवरून त्रेपन्न टक्केपर्यंत वाढणार आहे. वाढीव घरभाडे भत्ता महागाई भत्ता पन्नास टक्केपेक्षा अधिक अधिक सातवा वेतन योजनेनुसार सरकारी कर्मचाऱ्यांना वाढीव दराने घरभाडे भत्ता लागू करण्यात आला तर डी ए वाढीनंतर घरभाडे भत्त्यात सुद्धा आपोआप वाढ होणार. वास्तव्य वास्तव्याच्या ठिकाणानुसार सत्तावीस टक्के, अठरा टक्के, नऊ टक्के प्रमाणात एच आर ए मिळतो. आता माहे जुलै दोन हजार चोवीसपासून डी ए वाढीच्या निर्णयानंतर अनुक्रमांक तीस टक्के, वीस टक्के, दहा टक्के असे घरभाडे भत्तामध्ये वाढ होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.